नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
माजी सैनिक यांच्याकडून आदर्श घेण्यासारखा आहे. sangli जिल्ह्यातील खानापूर तालुक्यामध्ये अडसून या गावातील रहिवासी माजी सैनिक यांनी सेनेमध्ये असून देशाची रक्षा तर केलीच, परंतु रिटायर झाल्यानंतर देखील ते समाजापर्यंत एक चांगला संदेश पोहोचवण्याचे काम करत असतात. त्यांच्या या कामाला प्रत्येक क्षेत्रातून चांगला प्रतिसाद मिळतो. त्यांच्या केलेल्या कामासाठी अनेक ठिकाणी त्यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले असून जनजागृतीसाठी त्यांनी कुठला विडा उचललेला आहे, तसेच त्यांची शासनाकडे केलेल्या कामाबाबत काय मागणी आहे, चला जाणून घेऊयात. IndiaNews28 Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.
आपण माजी सैनिक जाधव साहेब यांच्या घरी आलेलो आहे आणि त्यांना महाराष्ट्र शासनाकडून बरेचसेच पुरस्कार प्राप्त झालेले आहेत आणि या पुरस्कारामागची त्यांची सर्वात मोठी कारकिर्दी म्हणजे जनसामान्यापर्यंत एक चांगला संदेश ते प्रत्येक कारणाने पोहोचवत असतात. तर आपण आता त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांना जे काही ट्रॉफ्या, बक्षीस मिळाले आणि माजी सैनिक असताना जनजागृतीचे जे त्यांनी काम हाती घेतलेलं आहे ती त्यांना प्रेरणा कुठनं मिळाली. जाधव साहेब नमस्कार.
नमस्कार.
तर थोडीशी आपली माहिती आपण संक्षिप्त रूपामध्ये आमच्या श्रोत्यांना द्या.
ठीक आहे. नमस्कार, मी माजी सैनिक तानाजी दगडू जाधव, मुक्काम पोस्ट आळसंद, तालुका खानापूर, जिल्हा sangli. सर, मी 4/7 31/7/95 आर्मीमध्ये मी जॉईन केली. 31/7/95 आर्मीतून मी 4/7/78 आर्मीमध्ये आर्मी जॉईन केली. 4/7/78ला 31/7/95ला मी आर्मीतून रिटायर झालो. रिटायर झाल्यानंतर आकाशवाणीमध्ये माझा बरेली इंद्रतो त्या ठिकाणी आकाशवाणी माझा कार्यक्रम झाला. या ठिकाणी काय प्राण्यांचा पक्ष्यांचा आवाज,
प्राणी आणि पक्ष्यांचे जे आवाज तुम्ही काढता तेही कुठनं शिकला किंवा कोणी आयुष्यामध्ये, म्हणजे आता म्हणतात की प्रत्येक कलेच्या मागे एक गुरुची वैशिष्ट्य असते आणि गुरुपासूनच आपल्याला ज्ञान मिळतो, मग तो कसलाही असो. तर या प्राण्यांचे जे आवाज तुम्ही काढता याचा मागचे गुरु कोणी आहेत का? कोणी काय तुम्हाला शिकवलं का त्या बाबत?
नाही, याच्या पाठीमागे गुरु वगैरे कोणी नाही. ज्याप्रमाणे आपण जसं की एखादा जर धडा वाचतो, धडा प्रश्न उत्तर शोधायचं असलं पूर्ण धडा वाचावा लागतो तेव्हाच आपल्याला लक्षामध्ये येतं. त्याचप्रमाणे जसं की आपण मी पाहिलं की जसं कावळा ओरडतोय, मी निरीक्षण करणं जरुरीचं आहे याच्यामध्ये.
बरोबर.
कोंबडी कशी ओरडते किंवा गायचं वासरू कसं ओरडतं, कावळा कसा ओरडतो, कोंबडा कसा ओरडतो, हे आत्मसात करायचा आहे. एक दोन वेळा आवाज काढण्यात दुसरा तिसऱ्यांदा तो बराबर सेम आवाज तसाच निघतो.
बर.
त्या पद्धतीने आवाज काढायला शिकलो होतो मी. पहिला म्हणजे मी लहानपणी होतो, एकदम लहान, 8-9 वर्ष होतो.
आणि वडील आमचं कडब्याच्या पेंड्या बांधत होतं आणि त्या टायमाला वडील आमचं बरंच लांब होतं माझ्यापासून. मी कोपीमध्ये बसलो होतो आणि कावळ्याचा आवाज काढला सकाळ सकाळपार, तर तिथं भरपूर कावळे गोळा झाले आणि भरपूर कावळे गोळा झाले, मला मारायला तिने सुरुवात केली. मी आरडायला लागलो, ओरडायला लागलो.
वडिलांनी.
वडील लांब होतं, मग त्यांनीच कसं तरी मला बघितलं, तिथून ते पळत आले, मला उचललं, छातीसंग धरलं आणि कोपीमध्ये घेऊन गेले. तर मला म्हटलं काय केलं, तर मला आवाज काढला होता. त्यांनी एकदम मला म्हणजे असं बोलले की कशाला आवाज काढलास कोंबडा, तर मी नुसतं काढून मारला असं भरपूर
अच्छा, म्हणजे कावळ्याचा आवाज तुम्ही काढला त्यावेळेस कावळ्यांनी तुमच्यावरती हमला केला.
हमला केला, भरपूर हमला केला.
बर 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 बर. कसा काढता आवाज जरा आमच्या श्रोत्यांना पण
ठीक आहे, चालतंय की. जसे एक आळू दोन प्रकारचे आहेत. एक आपण डोम कावळा म्हणतो, त्याचा आवाज आहे.
हा
आता दो डोम कावळा कसा ओरडते पहा. आणि यानंतर एक छोटासा कावळा असतो, तो तो ओरडायला सुरुवात करतोय. तर तो लहान कावळा कसा ओरडतोय. आणि आता मी बरेच ठिकाणी कार्यक्रम केलं, त्या ठिकाणी की आता बरेच कावळे असं ओरडल्यावर कावळ्या ओरडतात, म्हशाला म्हस ओरडते. आता म्हस कशी ओरडते बा, ही म्हस ओरडते.
हा
त्यानंतर कोंबडी ओरडते. हा कोंबडी आपण पाळतो, तर कोंबडी कशी ओरडते. हा कोंबडीचा आवाज ऐकून कोंबडा किती दूर असतो आणि कोंबडा काय करतो, तो कोंबडीचा आवाज ऐकून कोंबडा ओरडायला सुरुवात करतोय. आता पहा कोंबडा कसा ओरडतोय.
हा
त्याचे बरेच प्रकारचे कार्यक्रम, जसं की आता मी एक जसं आकाशवाणी sangli, Akashvani Kolhapur, Akashvani मुंबईला माझा कार्यक्रम झाला.
बर.
या ठिकाणी प्राण्यांचा पक्ष्यांचा आवाज, कोंबडा ओरडला बाहेरून, कोंबडा ओरडला ना आता आता तुम्हाला काय सांगतो, कावळे ओरडतात, कोंबडा ओरडतात, कोंबडा ओरडत, मी त्याचा नाही बोलायला, कोंबडा फारसे ओरडला ना बाहेर तिकडं.
हो ओरडला ओरडला.
प्रतिसाद तुम्हाला कोंबड्याकडून मिळाला.
आता तुम्ही पाहिलं, आपण बसतो घरामध्ये, कोंबडा कुठं बाहेर आहे, वरला कोंबडा पाहिलं तुम्ही? हा. मग एक ह्यातील प्राणी पक्ष्यांचा आवाज, काय विनोदिक लोकगीत, काय व्यसनमुक्ती, स्वच्छतेचं महत्व.
ही कसं तुमच्या मनामध्ये कल्पना आली की तुम्ही जनजागृतीसाठी स्वच्छतेचं महत्व लोकांना पटवून दिलं किंवा व्यसनमुक्तीच्या जे काही कार्यक्रम तुम्ही घेता, हे कसं तुम्हाला याची कल्पना सुचली? शिक्षण किती झालंय तुमचं?
हा, आता तुम्ही खरं तर मुद्दा म्हणजे विचारला गोष्ट बरोबर बोलला. असं जर बघायला गेलं, माझं चौथी शिक्षण झाले सर. आणि चौथी शिक्षण झाल्यानंतर 78ला मी आर्मी जॉईन केली. 78ला काय शिक्षणाला महत्व नव्हतं. 27 27 दिवस सर्व्हिस करून रिटायर झालो मी. पोलीस लाईन उभा राहिलो, तर त्या ठिकाणी मी 95 उभा राहिलो, मी 95 रिटायर झालो मी. 1/7/95. तर त्या टायमाला काय केलं, आम्ही 6 वाजता उभा राहिलो, 11 वाजता माझी कागदपत्र चेक झाली. एक हवालदाराने त्यांनी कागदपत्री मला बेरला आणि एका साईडला ओढलं. अहो म्हणलं, मी आर्मीतून रिटायर झालो, मला तर असं कसं करायला तुम्ही? तर तो काय म्हणला, मेजर आर्मीत रिटायर झाला मग काय झालं, तुमचं शिक्षण किती झालं? तर मी म्हणलं चौथी. तर तो म्हणला, आता जर तुमचं म्हणलं जर सातवी शिक्षण झालं असतं, तुम्हाला आता नोकरी भेटली बरं, तुम्ही झाला असता. मग मी काय केलं, एक नोकरीचं एक एक डोक्यातून वेडच काढून टाकलं बाजूला. आता सरळ केले बोलला की शिक्षणाला नोकरी भेटत नाही. 78ला बिलकुल शिक्षणाला महत्व नव्हतं, 95ला सातवीला महत्व आलं आणि आज म्हणजे 12वी पास पाहिजे. तर एक शिक्षणाचं महत्व म्हणून मी स्वतः त्याच्यामध्ये मी एक सांगायला सुरुवात केली.
सुरुवात कुठनं केली तुम्ही आणि
पहिला माझा कार्यक्रम, पहिला स्टार्टचा कार्यक्रम माझा होता हातनूरच्या शाळेवर. हातनूर माझा.